जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
स्मार्ट सिटी म्हणून ओळख निर्माण केलेल्या नाशिकमध्ये आजही मरणोत्तर यातना मृतदेहाला सहन कराव्या लागत असल्याचं विदारक चित्र जिल्ह्यातील 461 गावांमध्ये बघायला मिळतंय. नाशिक जिल्ह्यामध्ये 1900 गावं आहेत. यातील 461 गावांमध्ये स्मशानभूमीच नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. यामुळे भर पावसामध्ये नागरिकांना आपल्या आप्तेष्टांच्या मृतदेहावर उघड्यावरच अंत्यसंस्कार करावे लागतात. तर अनेक वेळा अंत्यसंस्कार करण्यासाठी पाऊस उघडण्याची वाट नागरिकांना बघावी लागतीये. राज्य सरकार आणि जिल्हा नियोजन समितीच्या जनसुविधांच्या निधीमधून ग्रामपंचायतींना स्मशानभूमी घाट बांधणे, दशक्रिया शेड उभारणे, स्मशानभूमीची संरक्षण भिंत बांधणे या कामांसाठी निधी दिला जातो. मात्र आजही जिल्ह्यातील 461 गावपाडे हे या सुविधांपासून वंचित आहेत. नाशिक जिल्ह्यातील स्मशानभूमी नसलेल्या 461 पैकी 390 गावं ही त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, दिंडोरी, सुरगाणा, पेठ, कळवण, बागलान या आदिवासी तालुक्यांमधील आहेत. एकीकडे शासनाकडून ग्रामपंचायतींना स्मशानभूमी कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला जातोय. मात्र 15वा वित्त आयोग किंवा पेसा कायद्यानुसार मिळणाऱ्या निधी खर्चाचे नियम यामध्ये अडसर ठरतात. एकाच वेळी 10 लाख रुपये स्मशानभूमी शेड उभारण्यासाठी उपलब्ध होऊ शकत नाही. यामुळे शासनाचा निधी देखील फोल ठरतोय. तर याला पर्याय म्हणून ठक्कर बाप्पा योजनेच्या माध्यमातून या सुविधा उपलब्ध होऊ शकतात. मात्र त्या देखील आचारसंहिता आणि कागदपत्रांमध्ये अडकून पडल्यात. दरम्यान आता आचारसंहिता संपुष्टात आली आहे. संबंधित विभागांनी देखील जिल्ह्यातील मृतांच्या मरणोत्तर मरणयातनांकडे लक्ष देऊन उपाययोजना कराव्या आणि हे विदारक चित्र पालटावं अशी अपेक्षा आता सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जाते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.